तुमच्या राज्यात हे?
नाही सर, आता डोनेशनसाठी कॅम्पच नाही घेऊन राहिले कोणी. आपण
नाही नाही, पण आपण मला सांगा, तुम्ही कोणाला आव्हान करता? कधी कधी किती किती वेळा तुमच्या पेपरला बातम्या नाही नाही, तुम्ही किती वेळा पेपरला आव्हान दिलंय तुमच्या माहिती अधिकाऱ्यांनी?
जे रेग्युलर
तुम्ही तेच तर म्हणतो, तुम्ही शांत बसा.
हे नाही केलं, पण आपण रेग्युलरली जे डोनेशन घेतात त्यांच्याशी संपर्क करतो.
तुम्ही जे काय होतं ते असं नाही, असं नाही ना, लोकांना आव्हान करायला पाहिजे तुम्ही ना. आम्हाला कळत नाही, आम्हाला बातम्या आल्या तर आम्हाला तेव्हा कळतं आम्हाला. तुम्ही लोकप्रतिनिधी करणार तर कोणाला सांगणार आहात? तुम्ही थोडी व्यवस्था करणार त्या रक्ताची, लोकप्रतिनिधीच करू शकतात. तुम्ही सगळ्या
रिक्वेस्ट करतच असतो सर सर्वांना.
लोकप्रतिनिधींना फोन करायला पाहिजे. तुम्ही लोकांनी एक माणूस ठेवा, एक पेपरला आव्हान करा. असं नाही होणार ना, याचा त्रास खरं गरिबांना होतो. आपल्या बाकी कोण ज्यांच्याजवळ
तरी आपण त्यांना आपण रुग्णांना कुठेही बाहेरून घेऊ दिलं नाही. जेवढं शक्य झालं आपण आपल्या इथेच उपलब्ध करून दिलं.
नाही नाही, शक्य शक्य असेल तेव्हाच तुम्ही कराल की नाही, परंतु जेव्हा सगळं संपलं तेव्हा तुम्ही काय कराल? मी याच्यात तुमचा रक्त, डॉक्टर साहेब, रक्त संपलं या तुमचा दोष नाही आहे.
नाही केलं ते आपले कॅम्प सुरू झाले हे
तुमचा दोष एवढाच आहे की रक्त संपत आलं हे तुम्हाला जसं कळलं, म्हणजे पुरवठा तुम्ही लोकांना आव्हान करायला पाहिजे, सगळ्या लोकांना सांगायला पाहिजे. एवढं हे तुमचं काम आहे. मी असं म्हणत नाही की रक्त जमा करा तुमचं काम आहे.
नाही, आपण ते तेवढं फक्त एवढं झालं की ते नाही केलं आपण फक्त. पण जे रेग्युलर डोनेशन करणारे समितीज होत्या, ज्या संघटना होत्या, ज्या करतात, त्यांना आपण रेग्युलरली कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडनं करून घ्यायचा प्रयत्न करत होतो. परंतु डिसेंबर महिन्यामध्ये काय झालं, लोकांनी रिस्पॉन्सच दिला नाही कुठल्या ह्याच्यात, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला होता.
नाही
नाही तर आता सुरू झालेत. आता मागच्या आठवड्यामध्ये आतापर्यंत दोन कॅम्प होऊन गेले. आता जेव्हापासून आपलं डिसेंबर म्हणजे जानेवारी सुरू झालं, 2 ते 3 कॅम्प झाले आता.
नाही नाही, ते माझं तेच म्हणणं आहे. तुम्ही आव्हान केलं असतं तर आम्ही त्यांनी लगेच आम्ही तुम्हाला असे 2-3 कामं अरेस्ट करून दिले असते.
नाही, ठीक आहे सर, का याच्यानंतर लक्षात ठेवेल, याच्यानंतर लक्षात ठेवेल.
आणि शेवटी शेवटी आम्ही कुठल्या कामाचे, मग आम्ही हे काम नाही करायचं, कुठलं काम करायचं?
नाही सर,
तुम्ही का आम्ही नुसतं साहेब, आम्ही नुसतं काही तुमच्यावरती काही रागाला थोडी असतो काही.
याच्यानंतर
आम्हाला हे काम आहे ना शेवटी. काय शेवटी तुम्ही शेवटी जेव्हा रक्त संपलं तर तुम्ही काय करणार ना?
नाही सर, नाही नाही सर, नाही सर.
ते तर आम्हालाच करायचं आहे जे करायचं आहे लोकप्रतिनिधींनी. हे आमचंच काम आहे, स्वयंसेवकाचं काम आहे, NGOचं काम आहे, लोकप्रतिनिधीचं काम आहे, हे थोडी तुमचं काम आहे. परंतु आमच्यापर्यंत तो निरोप येणं, आम्हाला निरोप मिळणं हे महत्वाचं आहे.
ठीक आहे, याच्यानंतर लक्षात ठेवतो.
आणि आता अजून आताही काही कमतरता आहे का आपल्याकडे रक्ताची?
नाही, सध्या तर आता म्हणजे काल एक डोनेशन झालं, त्याच्यात 71 बॉटल झाल्या आणि आता अजून पुढे पण कॅम्प्स आहेत, आता सुरळीत होतोय.
हो, जेव्हा असं वाटलं तेव्हा आम्हाला कळवा, आम्ही करू त्याचं काहीतरी.
हो सर, बिलकुल बिलकुल.
चला ठीक, काळजी घ्या सगळ्यांची.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.